नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. बातमी जुनी आहे, जुनी पण या ठिकाणी महत्त्वाची आहे. शिक्षक भरती 2019 पवित्र पोर्टलद्वारे होणार आहे. मात्र या ठिकाणी बघा 2000 मित्रांनो 10 साली जी प्राथमिक शिक्षण सेवक भरती प्रक्रियेसाठी केंद्रीय निवड परीक्षा जी झाली होती मित्रांनो, त्यामध्ये समांतर आरक्षणाचा उल्लेख न केल्यामुळे 92 उमेदवारांना आत्ता मित्रांनो या भरतीमध्ये त्यांचा समावेश करून त्यांच्या आरक्षणाची नोंद घेण्यात आली नाही. त्यामुळे त्यांना आस्थापना क्रमांक त्यांना दिल्यानंतर नियुक्तीपूर्वी त्यांचा समांतर आरक्षण व इतर कागदपत्रांची पडताळणी करून जिल्हा स्तरावर करावी आणि पडताळणीअंती पात्र ठरलेल्या उमेदवारांना शिक्षण सेवक म्हणून रुजू करण्यात यावं असा आदेश अव्वर सचिव महाराष्ट्र शासन स्वप्नील कापडणे साहेब यांनी बघा दिलेले आहेत. आपण या ठिकाणी हे पत्र पाहू शकता. संदर्भ आहे आपल्या ठिकाणी 29/11/2017चा पदस्थापनाचा आदेश आणि 21 जानेवारी 2019 म्हणजे मित्रांनो या ठिकाणी मागच्याच नवीन वर्षातील पहिल्या महिन्यामध्ये हे पत्र निघालेलं आहे. शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना महत्त्वाची अशी माहिती वाटली मित्रांनो. शिक्षक भरतीच्या दृष्टीने आपल्याला या ठिकाणी आता राज्यामध्ये पवित्र पोर्टलद्वारे भरती होणार आहे. मात्र पहिल्यांदाच या 92 शिक्षकांना जे CET परीक्षा मित्रांनो, केंद्रीय निवड परीक्षा 2010मध्ये जी झाली त्या परीक्षेमध्ये 92 उमेदवारांचा या ठिकाणी समांतर आरक्षणामध्ये त्यांनी नोंद न केल्यामुळे ते राहिले होते. मात्र ते या ठिकाणी निदर्शनास आलं प्रशासनाच्या आणि त्यांची नियुक्ती मित्रांनो आत्ता या भरतीमध्ये होणार आहे. भरतीच्या अगोदर होईल, कारण या ठिकाणी तसंच त्यांना सांगितलेलं आहे. पवित्र पोर्टलचा आणि यांचा काही संबंध नाही. मित्रांनो, माहिती मला महत्त्वाची वाटली म्हणून यावरती व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.